नमस्कार, आज आपण केवळ तीन साहित्यात गाजराची बासुंदी बनवणार आहोत. हिवाळा ऋतू आहे, थंडी भरपूर आहे, शेतामध्ये सर्व पिके मस्त भरलेली असतात, भरपूर भाज्या, फळे, धान्य, कडधान्य सर्व शेतं आनंदाने डोलत असतात. गाजरं दोन कलरची असतात, एक लाल कलर आणि एक केशरी कलर. हिवाळ्यामध्येच आपल्याला ही लाल कलरची गाजरे भेटतात आणि हीच गाजरे आपल्या आरोग्यासाठी फार महत्त्वाची असतात. आज आपण गाजराचे फायदे व गाजरापासून बासुंदी कशी बनवायची हे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गाजर हे एक अँटीऑक्सिडंट फूड आहे. यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात. गाजरातील पोषक तत्वामुळे रक्त शुद्ध होण्यास मदत होते, रक्ताभिसरण सुधारते, रक्त वाढतं आणि त्यामुळे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. मधुमेहावर गाजर परिणामकारक ठरते. गाजरात फायबर आणि पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असल्याने उच्च रक्तदाबावर परिणामकारक ठरते. गाजरात क जीवनसत्वाचं प्रमाण जास्त असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. कफ विकार, वात विकार, पित्त विकार यावरही गाजर फार उपयोगी आहे. गाजरात व्हिटॅमिन क असल्याने हाडांचं आरोग्य उत्तम राहण्यास गाजर उपयुक्त आहे. त्याचबरोबर गाजर नियमित खाल्ल्याने डोळ्यांचं, दातांचं, हिरड्यांचं, पोटाचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. मी येथे अर्धा किलो गाजरे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ही गाजरे आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला ही कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहे. गाजराचा हलवा आपण नेहमीच बनवतो, पराठे बनवतो, म्हणून आज एक वेगळी रेसिपी आपण बनवणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी कमी साहित्यात ही रेसिपी बनते आणि चवीलाही तितकीच छान आहे. ही गाजरे आपल्याला बिना पाण्याचे फक्त वाफेवरच शिजून घ्यायचे आहे. कुकरच्या बुडाला थोडे पाणी ठेवलेले आहे आणि त्यावरती हे डबे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि केवळ दोन शिट्ट्यातच ही गाजरे शिजतात, त्यामुळे जास्त शिट्ट्या देऊन घ्यायच्या नाही. पाच मिनिटांमध्ये आरामात हा कुकर होतो. कुकर होईपर्यंत दूध उकळून घेऊ. अर्धा किलो गाजरांसाठी मी येथे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध आपल्याला उकळून घ्यायचे आहे. आता येथे आपला कुकरही झालेला आहे. हे पहा, अतिशय मस्त असे दोन शिट्ट्यात आपले येथे गाजरे उकडलेले आहे आणि आपण ते वाफेवरच उकडलेले आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या बारीक भांड्यामधून आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. येथे दूधही आपलं छान उकळलेलं आहे. आपण खावा मावा वगैरे काही वापरलेला नाही, फक्त दुधामध्येच साध्या सोप्या पद्धतीने आपण ही गाजराची बासुंदी बनवत आहोत. आता हे बारीक केलेले गाजर आपण दुधामध्ये टाकून घेत आहोत. आपण जेवढं दूध वापरलेलं आहे, गाजर वापरलेलं आहे, तेवढंच पाणीसुद्धा आपल्याला या बासुंदीमध्ये ॲड करायचे आहे, कारण पाणी जर तुम्ही टाकले नाही तर बासुंदी जास्त घट्ट होतात आणि खायला तेवढी मजा येत नाही. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहाल एकदम घट्ट असं स्लरी येथे तयार होते, त्यामुळं थोडंसं पाण्याचा वापरही आपल्याला इथे करायचा आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये साखर ॲड करायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरला तरी चालेल. मी येथे एक वाटी साखर वापरलेली आहे. जास्त गोड नको, कारण गाजर मुळातच थोडे गोड असतात, त्यामुळे आपण पाहिजे तसे आपल्या आवडीनुसार यामध्ये साखर किंवा गूळ ॲड करायचा आहे. आता थोडेसे तुपाचा आणि ड्रायफ्रूटचा आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यामुळे गावरान तूप मी येथे वापरलेले आहे आणि त्यामध्ये बदाम, अक्रोड वगैरे काय पे जे ड्रायफ्रूट्स आपल्याकडे अवेलेबल असेल ते टाका, नसेल तर काही हरकत नाही. गॅस स्लोच ठेवायचा आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आपण टाकलेली आहे. हवं तर जायफळही तुम्ही येथे वापरू शकता. अशा पद्धतीने आपण हे सर्व घटक छान मस्त मंद गॅसवरती खरपूस फ्राय करून घेतलेले आहे. गाजर व दूध छान मस्त एकजीव झालेले आहे, मस्त उकळी त्याला आलेली आहे. आता हे फ्राय केलेले तूप व ड्रायफ्रूट्स आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहाल अतिशय मस्त अशी आपली ही रेसिपी दिसते. जितकी ती दिसायला छान दिसते तितकीच खायलाही टेस्टी व स्वादिष्ट आहे आणि पौष्टिक आहे. आणि हिवाळा आहे त्यामुळे हिवाळ्यामध्ये गाजरे भरपूर भेटतात, स्वस्तही आहे. लहान मुलांना गाजर खाण्यास दिले तर त्यांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ उत्तम होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अशी ही साधी सोपी रेसिपी घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्येच तयार होते. अशा या बहुगुणी गाजराला आपल्या जीवनामध्ये भरपूर महत्त्वाचे स्थान आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांची आभारी आहे.